आता बातमी आहे Kolhapurातून. Kolhapurात फुटबॉलच्या मैदानावरती ऑपरेशन सिंदूरची थीम खेळाडूंनी राबवली आहे आणि प्रेरणादायी अशा स्वरूपात ती राबवली आहे. यंदाच्या शारंग चषकात ही थीम करण्यात आली. छेडेंगे नहीं तो छोडेंगे नहीं असा संदेश देखील या थीम मधनं दिलाय. या ऑपरेशन सिंदूर मधनं खेळाडूंना प्रेरणा मिळावी आणि सैनिकांना सॅल्यूट म्हणून ही थीम राबवण्यात आली आहे. स्पर्धेच्या आयोजकांनी या संदर्भात माहिती दिली आहे. छत्रपती शाहू स्टेडियम इथे मैदानावरती ही थीम साकारली आहे. प्रत्येक हंगामात इथे होणारे फुटबॉल सामने पाहण्यासाठी कोल्हापूरकर हे आवर्जून हजेरी लावतात, गर्दी करतात. मात्र ऑपरेशन सिंदूरच्या थीममुळे शारंग चषक चर्चेत आहे. आणि मैदानातल्या या ऑपरेशन सिंदूर थीमचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
Kolhapurची ओळख फुटबॉल प्रेमी म्हणून आहे. याच Kolhapurच्या फुटबॉल स्पर्धेमध्ये सध्या एक बॅनर जे आहे, एक थीम जी आहे ती सध्या चर्चेत आहे. माझ्या पाठीमागची थीम पाहतोय आपण, ऑपरेशन सिंदूरची ही संपूर्ण थीम आहे जी या Kolhapurातल्या या फुटबॉलच्या खेळामध्ये स्पर्धेमध्ये जी थीम आहे ती राबवण्यात आलेली आहे. विविध सैन्यातील जे सैन्य असेल, आपलं भारतीय सैन्य, त्यांची एक प्रतिकृती असेल किंवा या ऑपरेशन सिंदूर बाबतची माहिती देणारा हे संपूर्ण जी थीम आहे ती या मैदानावर लावल्याची पाहायला मिळते. या सगळ्या ऑपरेशन सिंदूरच्या थीममुळे या खेळाडूंना एक नवीन प्रोत्साहन देखील मिळेल अशी एक भावना जी आहे ती या चषकमधून पाहायला मिळते. हा शारंग चषक म्हणून जो आहे तो सध्या Kolhapurच्या या मैदानावर सध्या सुरू आहे आणि याच बाबत, या थीम बाबत नेमकी काय संकल्पना आहे माहिती देखील घेतो. काय नेमकी ही थीम आहे आणि काय नेमकं खेळाडूंना कशा पद्धतीने यातून प्रोत्साहन मिळते?
सध्याच्या भारत पाक या जे काही युद्ध चालू होतं त्या पार्श्वभूमीवर पहलगामचा जो संघर्ष झाला त्या पार्श्वभूमीवर ॲक्च्युली सैनिकांना एक मानवंदना देण्यासाठी आणि त्याच मानवंदनेचं हे करून खेळाडूंना त्यांनी प्रोत्साहित करण्यासाठी माननीय शारंगधर देशमुख यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. शारंग चषक या नावाखाली आणि त्यांच्या वडिलांच्या वसंतराव देशमुख यांच्या, कैलासवासी वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ हे चषक त्यांनी भरवलेलं आहे. छेडेगो तो छोडेंगे नहीं याचा अर्थ असाच की बाबा कनी खेळात सुद्धा कनी ही वृत्ती जर ठेवली तर ती फक्त स्पोर्टी स्पिरिट ठेवून ती वृत्ती जोपासायला पाहिजे. आणि ही शाहू नगरी आहे, Kolhapur हे फुटबॉल शौकीन आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या स्पर्धेचा यांना भरपूर आस्वाद घेता येईल अशी आम्ही कमिटीतर्फे आश्वासन देतो.
नक्कीच ही सगळी दृश्य जी आहेत आपण पाहतोय देखील की अगदी खेळाडू सुद्धा जे आहेत त्या फुटबॉलच्या मैदानावर आता खेळण्यासाठी सज्ज आहेत आणि याच खेळाडू याच स्पर्धेदरम्यान लावलेले हे जे पोस्टर आहे ते सध्या लक्षवेधी ठरताना पाहायला मिळते. या पोस्टरचा मजकूर सुद्धा आपण पाहतोय, छेडेगो तो छोडेंगे नहीं असा एक जो मजकूर आहे तो या संपूर्ण थीम दरम्यानचा सगळ्यात चर्चेचा असणारा सगळा मजकूर जो आहे तो पाहायला मिळतोय. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरची या Kolhapurातल्या फुटबॉल खेळामध्ये लावलेले हे बॅनर जे आहे ते सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.